इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आला असून सर्व पक्ष व आघाड्यांनी प्रचाराची आघाडी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिका प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिवशाहू विकास आघाडीचा प्रचार जोरात सुरू असून आघाडीने आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. यास्मिन तासगावे, पद्मजा सावरतकर, रणजित जाधव व परवेज गैबान यांनी प्रभागातील लक्ष्मीनगर परिसरात घरोघरी जाऊन महिला व नागरिकांशी संवाद साधत जनसंपर्क वाढविला. नागरिकांच्या समस्या ऐकून घेत आघाडीच्या उमेदवारांनी विकासाचा विश्वास दिला. शिवशाहू विकास आघाडीच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. यावेळी उमेदवारांनी प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावणे, चोवीस तास पाणी योजना राबविणे, तसेच रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता व इतर नागरी समस्या सोडून प्रभागाचा सर्वांगीण कायापालट करण्याची ग्वाही दिली. या प्रचारादरम्यान सानिया परवेज गैबान, तनुजा रणजित जाधव, मुस्कान गैबान, ज्योतिरादित्य जाधव यांच्यासह शिवशाहू विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकत्रित व नियोजनबद्ध प्रचारामुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिवशाहू विकास आघाडी मजबूत स्थितीत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.